हाय हाय सगळ्यांना, कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so मस्त असाल, मजेत असाल. तर परत एकदा आपल्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत. तर इथे चाललेलं आहे फोटोशूट. बघू शकता कशी गँग फोटो काढायला तयार आहे. तर इथं मस्त आम्ही वावरात फोटो काढायला आलेलो आहोत. मस्त भोपळ्याच्या कारल्याच्या वावरात फोटो काढायला आलेलो आहोत आणि ते तुम्ही क्लिक नाही केलं ते तुमचे फॉल्ट आहे. नवीन जोड, नवीन जोड, नाही नाही, नवीन जोड एकदा. हा. हे बघ, हाय. ए या ग तुम्ही पण.
मम्मी हाय कर. ए तिच्याकडे कर, तिच्याकडे कर.
हा.
तुझ्या नवऱ्याला घे ना व्हिडिओ मध्ये.
नको, तो नवरा मला सपोर्ट नाही करेल म्हणून घ्यायचं नाही.
दाजी, दाजी,
कट, नो टेन्शन.
हात करा, हात. ओवे, हात कर. ओवे, ओवे.
हिला घ्या ना, हिला घ्या ना, हिला, हिला,
ए परी, हाय, हॅलो.
तिला घे ना.
कोणाला हाय कर ग. काय नाव आहे तुझं? गायत्री ना? गायत्री हाय. चला ए काहीतरी चला टॉपिक घ्या, मस्त बोला जरा काहीतरी.
प्रायव्हेट असेल तर त्या ए दाद्या.
दाजीबा मस्त मेवण्याचे फोटो काढायचं काम चाललेलं आहे. इथं मामा भाची फोटोशूट. कुठं गेली मामा भाची? जायची पडायची राव मी. तर कसं आहे आमच्या गावाकडचं वेदर, तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
Welcome to our mini vlog. Mini नाही, मोठा ब्लॉग. तर गाईज, इथे आता बकरं शिजायला घातलेलं आहे. बाकीची कंपनी आजूबाजूच्या कामाला मोकळे आहेत. माग बाबाश्री झोपलेले आहेत. बाबा, काय म्हणायचं तुम्हाला? हाय करा असं, नमस्कार करा, नमस्कार, राम राम. मावशे, राम राम कर.
बाबांच्या भगिनीला पण घे जरा.
बाबांची भगिनी त्यांच्याच तालात आहे. बाबांची भगिनी इथं गणू शेट मस्त मोबाईल बघतायत. ते काय माहिती. ओ कारभारी, हाय करा.
प्रतिक्रिया नोंदवा ना तुमची काय चाललंय तुमचं?
त्यांचं कसं आहे माहिती का, तू एक तास, मी एक तास.
बिबल्या बिबली, बिबल्या बिबली.
नाही नाही नाही, खोटं बोलली.
बोक्या, काम कर, काम कर.
बरं, त्याला उठून विचारलं काय काम.
यमा यमा गहन. ह्या तार आहेत का? दहा दहा दोन आहेत.
दोन भावांनी मिळून सांग की.
कुणी केलं मला माहित नाही, मी फक्त खायला आले.
काय इथं आहे की साक्षीदार.
कुणी केलं का?
आवडलं तुला ते?
थोडं हिरवं आहे.
मी आणि शुभम.
दोघं जण, शुभम आणि
शंभू.
Thank you बाबांना बर का. ए, या ना खायला शुभम. कीप क्वाईट आजी.
हा बायको काय ते?
1 लिटर के आसपास. थोडा एका घेऊ द्या. बापू, कसं काय, कसं काय? मिठाचं खाल्लं का नाही? होय, हा का? मावशीबाईकडे मसाला, दाजीबाकडे कोथिंबीर. आणि हा नुसता हाक्या हाणायला हा पाहा. पाहुण्यांचं आगमन. ए, खरंच स्प्राईट दे ना.
चला. मी नाही बसणार बाई, चुलीव नाही येत. मी भांडी बिंडी घाशीन. हं? भांडी बिंडी घाशीन मी.
हा या.
शुभ मोकळ्या मनाने हा. जरा दाखव. आली की सुनबाई घेऊन कांदा लिंबूची, येऊ द्या की जरा बारी.
मयूर दादा नुसता कांदा भाज्या राहिला.